नमस्कार, आपण पाहत आहात LOKSamrat maharashtra news. आज आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे त्या ठिकाणी पाबळ म्हणून एक धबधबा आहे माझ्या पुढच्या साईडला आणि त्याच ठिकाणी रस्ता खचलेला आहे. नवजा महामार्गावर हा रस्ता खचल्यामुळे मी कॅमेरामॅनला विनंती करतो की आपण तो रस्ता खचलेला दाखवायचा, किती रस्ता खचलेला आहे. मोठमोठी भगदाडे या रस्त्याला पडलेले आहेत. कमीत कमी 4 ते 5 भगदाडे आहेत ती या रस्त्याला पडल्यामुळं
नवजाला जाणारी वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. आणि कशा पद्धतीनं मोठमोठी भगदाडे पडले तुम्ही पाहताय या दृश्याच्या माध्यमातून. आणि
तर तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीनं या ठिकाणी मोठमोठी भगदाडे या रस्त्याला पडलेले आहेत. आणि माझ्या समोरच्या दिशेने तुम्ही पाहताय उंच असा डोंगर आहे, तो कधीही खचू शकतो, कारण याच ठिकाणी मिरगाव या ठिकाणी मोठं भूस्खलन झालं होतं आणि त्या ठिकाणी अनेक जणांचा मृत्यू झालेला होता. तसाच हा डोंगर आहे, या डोंगराचा सुद्धा भूस्खलन होऊ शकतं. मी वरच्या साईडला कॅमेरामॅनला विनंती करतो की वरच्या साईडला तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी कड्डडा सुद्धा पडलेला आहे आणि तो सुद्धा भूस्खलन होऊ शकतं. त्यामुळं या ठिकाणची वाहतूक ठप्प झालेली आहे.
पोलीस प्रशासनाने ही विशेष काळजी घेत नवजाकडे जाणारा रस्ता नेहरू गार्डन जवळ बंद केला आहे. त्यामुळे वाहन चालकांनी सतर्क राहून आपली व वाहनाची काळजी घेणे गरजेचं आहे. एखादा अनर्थ घडण्यापेक्षा पोलीस प्रशासनाने आवाहन केले आहे की जर गरज असेल तरच घराच्या बाहेर पडावे.
तेव्हा कोयनानगर नवजाला जाणारी वाहतूक आता बंद झालेली आहे आणि प्रशासनाने तसा इशाराही दिलेला आहे. त्यामुळं प्रत्येक नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. आपण पाहत आहात LOKSamrat maharashtra news. जय हिंद, जय महाराष्ट्र.